तर अनेक कारणांमुळे सध्या राज्यातला शेतकरी हा चिंताग्रस्त आहे, अडचणीत सापडला आणि असं असताना ज्यांचं सरकार आहे त्या भाजपच्या प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारं एक विधान केलेलं आहे. इतकी तूर खरेदी केली, तूर खरेदी सुरू केली तरी सुद्धा रडगाणं सुरू आहे असं त्यांनी जालन्यामध्ये म्हटलंय. कार्यकर्ता मेळाव्यात कापसाला, तुरीला, डाळीला भाव नाही असली गाणी बंद करा अशी मुक्ताफळं दानवेंनी उधळलेली आहेत. याशिवाय त्यांनी असंसदीय भाषेचाही वापर केला आहे.
हे विषय तुम्ही सध्या बंद करा. कोणते? तूर खरेदी, ऊस खरेदी, बाजरी खरेदी, जे झालं ते सांगा. माहिती आहे का तुम्हाला भाषण काय करायचं? ज्या ज्या मालाचे हमी भाव केंद्र सरकारनं ठरवलेले आहेत तो माल जर का बाजारामध्ये हमी भावापेक्षा कमी भावांना खरेदी केल्या जात असेल तर सरकार बाजारात उतरतं आणि बाजारामध्ये स्थिरता राहावी म्हणून 25% माल खरेदी करतं. 25%. आतापर्यंतच्या इतिहासात मागच्या सरकारने असंच केलं, पण आपल्या सरकारने साऱ्याच्या साऱ्या तुरी घ्यायला सुरुवात केली, हे लक्षात घ्या. आणि पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर 400 रुपयापेक्षा जास्त अनुदान तुरीला दिलंय. रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं नाही राव, यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यांना काय केलं? मग झेडपीला आल्या कशा 22 जागा? आपल्या कार्यकर्त्यांना रडायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं कोणा, ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का? वाचू नको. बोलण्याचा अर्थ असा आहे की तुरीबद्दल गैरसमज नको. 1 लाख टन आणि या 31 तारखेपर्यंत तूर खरेदी होणार आहे.
आणि या सगळ्या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी सध्या आपल्यासोबत आहे. शेट्टी साहेब, कुठे गेली आहे भाजपची संवेदनशीलता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर?
भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची संवेदनशीलता संपलेली आहे आणि त्यांना शेतकऱ्यांच्या बद्दल आता काय वाटतं हे स्पष्टच व्हायला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी बघायचं कोणाकडं? माझं तर असं म्हणणं आहे की भाजपचे कार्यकर्ते सुद्धा अस्वस्थ आहेत आणि त्यांना ग्रामीण भागामध्ये काम करत असताना, शेतकऱ्यांच्या समोर जात असताना हे अडचण येणारच. ते कार्यकर्ते त्या पद्धतीने प्रश्न विचारणारच, कारण नेत्यांना कोणी विचारत नाही, कार्यकर्त्यांना सगळे प्रश्न खाली विचारत असतात आणि ते साहजिकच आहे, कारण लोकांना आजचे दिन आणण्याचं स्वप्न आम्ही सगळ्यांनी दाखवलेलं होतं.
कुठं गेला महाराष्ट्र म्हणून शोधण्याचं नाटक आम्हीच केलेलं होतं. त्यामुळे आता खरा महाराष्ट्र काय, खरा महाराष्ट्र शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न जर महाराष्ट्रामध्ये तयार होत असतील तर आता नेत्यांनी असंवेदनशील बोलू नये आणि जर बोलणार असतील तर आता शेतकऱ्यांनाच मग निर्णय घ्यावा लागेल की पुढे काय करायचं.
शेट्टी साहेब, असंवेदनशील विधान तर आहेतच, सोबतच असंसदीय भाषेचाही वापर केला गेलेला आहे दानवेंकडनं जेव्हा ते शेतकऱ्यांबद्दल बोलतायत.
एक निवडणुकीवर
तुमची भूमिका आता काय असणार आहे, कारण तुमचे सहकारी सुद्धा सत्तेत बसलेले आहेत.
निश्चित आमचे सहकारी जरी सत्तेत असले तरी असलं मी शेतकऱ्यांच्या बाजूचा आहे आणि शेतकऱ्यांच्या दुःखावर कोणी जर मीठ चोळत असेल तर मी अजिबात सहन करणार नाही. आणि जे सत्तेत आहेत त्यांनी एक लक्षात ठेवावं, एका निवडणुकीवर राजकारण संपत नाही. एकदा लोकांनी तुम्हाला मतं दिली म्हणून कायमस्वरूपी आता तुम्ही सत्तेत आहात आणि तुम्हाला कोणी पायउतार करणारच नाही अशा भ्रमात राहू नका. शेतकऱ्यांना गृहीत धरू नका, नाहीतर ज्या शेतकऱ्यांनी डोक्यावर घेतलं ते सोडवायला कमी करणार नाही.
आपण शेतकऱ्यांचे नेते आहात, शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशीलता दाखवली जात असताना याचा निषेध आपण कसा करता?
निश्चितच हे अशा प्रकारे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बरं, शेतकऱ्यांचं काय चुकलं हो? कारण या देशाच्या पंतप्रधानांनी मन की बात मधून जिथं जिथं संधी मिळेल त्या त्या ठिकाणी हमारे देश को दाल के बारे में आत्मनिर्भर करना है असं म्हणून डाळवर्गीय पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं. राज्य सरकारनं जाहिरातबाजी केली आणि म्हणून शेतकऱ्यांनी तूर पिकवली. म्हणून त्यांनी गुन्हा केला का? त्यांनी पिकवल्यावर त्यांना बक्षीस देण्याच्या ऐवजी त्यांची थट्टा होत असेल, त्यांची चेष्टा होत असेल, ते बरोबर नाही आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे वक्तव्य हे फार काळ चालणार नाही. असंच आधीच्या सरकारचे उपमुख्यमंत्री बोलून गेले, आज त्यांना उन्हातानामध्ये यात्रा काढावी लागते.
नक्कीच, म्हणजे शेतकऱ्यांबद्दलचं हे विधान आपल्यालाही पटत नाहीये.
त्यांना त्याच्यापेक्षा लवकर.
खरं तर राज्याचा आर्थिक गाडा बहुतांश ज्याच्यावरती अवलंबून आहे त्या बळीराजाबद्दलच जर का सरकारची ही भूमिका असेल तर मात्र खूप मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. शेट्टी साहेब, खूप खूप धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल. आपण पुन्हा एकदा पाहूयात की जालन्यात कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना रावसाहेब दानवे यांनी काय विधान केलंय.
हे विषय तुम्ही सध्या बंद करा. कोणते? तूर खरेदी, ऊस खरेदी, बाजरी खरेदी, जे झालं ते सांगा. माहिती आहे का तुम्हाला भाषण काय करायचं? ज्या ज्या मालाचे हमी भाव केंद्र सरकारनं ठरवलेले आहेत तो माल जर का बाजारामध्ये हमी भावापेक्षा कमी भावांना खरेदी केल्या जात असेल तर सरकार बाजारात उतरतं आणि बाजारामध्ये स्थिरता राहावी म्हणून 25% माल खरेदी करतं, 25%. आतापर्यंतच्या इतिहासात मागच्या सरकारने असंच केलं, पण आपल्या सरकारने साऱ्याच्या साऱ्या तुरी घ्यायला सुरुवात केली, हे लक्षात घ्या. आणि पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर 400 रुपयापेक्षा जास्त अनुदान तुरीला दिलंय. रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं नाही राव, यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. ते का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यानं काय केलं? मग झेडपीला आल्या कशा 22 जागा? आपल्या कार्यकर्त्यांना लढायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं कोणा, ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का? वाचू नको. बोलण्याचा अर्थ असा आहे की तुरीबद्दल गैरसमज नको.